Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास प्रदोष निमित्त असणार आहे, कारण आज आहे वर्षातील पहिला शनी प्रदोष. बघा, प्रदोष म्हटलं तर महिन्यातून दोनदा येत असतो. त्रयोदशी तिथीला प्रदोष असतो, पण आता नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच शनी प्रदोष आलेला आहे. ज्या दिवशी सोमवारी प्रदोष येतो तेव्हा त्याला सोम प्रदोष म्हटलं जातं, मंगळवारी येतो त्याला भौम प्रदोष म्हटलं जातं आणि शनिवारी येतो त्याला शनी प्रदोष म्हटलं जातं. आता शनी प्रदोष म्हटलं तर आपली जी साडेसाती चालू आहे किंवा शनीची महादशा असेल ती दूर व्हावं असं वाटत असेल तर शनी प्रदोषचं व्रत आवर्जून करावं. या व्यतिरिक्त प्रत्येकाने जर शनी प्रदोषचं व्रत केलं तर निश्चितच त्यांच्या पत्रिकेतील जी वाईट स्थिती आहे ती सुधारण्यासाठी मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, शनी प्रदोषच्या दिवशी काय करायचं आहे यासंबंधी सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे. ती बघितली नसेल तर नक्कीच तुम्ही बघू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनी प्रदोषच्या दिवशी कुठला उपाय करायचा आहे जेणेकरून आपली जी इडापिडा आहे किंवा ज्या काही वाईट गोष्टी आत्तापर्यंत आपल्या आयुष्यात घडत आहे, नकारात्मकता जी आहे ती दूर जाणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काही ठिकाणी खास करून दिवे प्रज्वलित करायचे आहे, त्यासंबंधीचाच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासोबतच आपल्या पतीवरून, आपल्या मुलांवरून आपल्याला एक वस्तू अर्पण करून टाकायची आहे. त्या पद्धतीने जर आपण हा उपाय केला तर निश्चितच पतीची जी काही अधोगती होत आहे त्याला चालना मिळेल आणि मुलांची जी काही शैक्षणिक प्रगती आपल्याला व्हावी असं वाटतं त्यामध्ये देखील उत्तम असा प्रतिसाद आपल्याला दिसून येईल. तर चला जाणून घेऊया आपल्याला कशा पद्धतीने उपाय करायचे आहे ते. तर सगळ्यात अगोदर हे जे उपाय आहे ते आपल्याला कुठल्या काळामध्ये करायचे आहे, तर हिंदू दिनदर्शिकेनुसार यावर्षी शनी प्रदोष व्रताची तिथी 11 जानेवारी रोजी सकाळी 8:21 सुरू होणार आहे. तर 12 जानेवारी रोजी सकाळी ती 6:33 संपणार आहे. तर उदय तिथीनुसार शनी प्रदोषाचं व्रत 11 जानेवारी म्हणजे आजच करण्यात येणार आहे. तर या दिवशी खास करून 5:43 पूजेचा शुभ मुहूर्त सुरू होणार असून तो मुहूर्त रात्री 8:26 असणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे जे उपाय करायचे आहे त्यासाठी जर तुम्हाला कालावधी निवडायचा असेल तर खास करून 5:43 पासून ते 8:26 करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ह्याच्या कालावधीमध्ये जर तुम्ही हे उपाय केले तर निश्चितच ते फलदायी ठरतील. पण क्वचित काहींना ह्या काळामध्ये जमणार नसेल तुम्ही रात्रीपर्यंत कधीही करू शकतात. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हे उपाय करू शकतात. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला कुठे दिवे प्रज्वलित करायचे आहे हे जाणून घेऊया. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे. तुम्ही जर तो सकाळी लावला नसेल तर संध्याकाळच्या काळामध्ये तुम्ही आपल्या मुख्य दरवाजावर अशा पद्धतीचा एक कणकेचा दिवा लावू शकतात किंवा साधी पंती घेतली तरीही चालणार आहे. त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाच्या तेलाचं तेल टाका. हे दोनही तेल जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नक्कीच संध्याकाळपर्यंत मोहरीचं तेल घरी घेऊन येऊ शकतात, त्याचा तुम्ही दिवा लावू शकतात. अगदीच वेळेवर व्हिडिओ बघत आहात तर जे घरात तेल असेल ते घ्या आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाका. अशा पद्धतीने पहिला दिवा आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला लावायचा आहे. दुसरा जो दिवा असणार आहे तो महादेवाच्या मंदिरात लावायचा आहे. पण महादेवाच्या मंदिरात दिवा लावताना आपल्याला तो गव्हाच्या पिठाचाच बनवायचा, पण पंचमुखी बनवायचा आहे. पंचमुखी दिवा आपल्याला बनवून भगवान शंकरांच्या मंदिरात न्यायचा. त्यामध्ये देखील आवर्जून आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. अशा पद्धतीने दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान शंकरांकडे प्रार्थना करायची. त्या ठिकाणी बसून आपल्याला शिवमहिम्न स्तोत्र किंवा भगवान शंकरांची 108 नामावली जी आहे ती म्हणायची आहे. त्यासोबतच तुम्हाला शनी चालीसा देखील म्हणायचे आहे. आता ह्या सेवा आपल्याला त्या ठिकाणी करायच्याच आहे, पण जेव्हा आपण भगवान शंकरांच्या मंदिरात जातो तेव्हा कधीही रिकाम्या हाती जाऊ नये. एक लोटा जल का होईना आपल्याला घेऊन जायचं असतं, त्यामुळे तुम्ही एक तांब्या पाणी घेऊन जाऊ शकतात. या व्यतिरिक्त दूध जरी तुम्ही घेऊन गेलात तरीही चालणार आहे. त्यासोबतच पांढऱ्या रंगाचे तांदूळ, बघा भगवान शंकरांच्या पिंडीवर जेव्हा आपण तांदूळ अर्पण करतो तेव्हा एक जरी तांदळाचा दाणा असला तरीही चालतो, पण तो खंडित नसावा, म्हणजे तुटलेला फुटलेला नसावा. अख्खा आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे आणि तो आपल्याला अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने जर भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण तांदूळ अर्पण केले तर निश्चितच आपल्या आर्थिक समस्या देखील सुटण्यासाठी मदत मिळते. फक्त तांदूळ हा हळदी कुंकवाने माखलेला नसावा, तर तो पांढरा शुद्ध असावा, त्यासोबतच अखंड स्वरूपात असावा. आता भगवान शंकरांच्या मंदिरात आपण अशा पद्धतीने दिवा लावल्यानंतर आपल्याला शनिदेवांच्या मंदिरात देखील अशाच प्रकारचा एक दिवा लावायचा आहे. आता भगवान शंकर म्हटलं तर शनिदेवांचे गुरु आहे, त्यामुळे आपण भगवान शंकरांची आराधना केली तर शनी महाराज प्रसन्न होतात आणि शनी महाराजांची सेवा केली तर महादेव लवकर प्रसन्न होतात. म्हणून शनी महाराजांच्या मंदिरात देखील अशाच प्रकारचा कणकेचा एक दिवा बनवून घेऊन जायचा. त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आणि तो दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा. अशा पद्धतीने हा उपाय देखील तुम्ही करू शकतात. शनीची जी काही इडापिडा आहे किंवा साडेसाती चालू असेल तर ती दूर जाण्यासाठी मदत मिळते. महादशा असेल तर त्याचे देखील सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतात. त्यानंतर आपला पितृदोष दूर व्हावा असं वाटत असेल तर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली देखील एक कणकेचाच दिवा लावायचा आहे. त्या ठिकाणी देखील तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरू शकतात. अशा पद्धतीचा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा. त्या ठिकाणी आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आणि शक्य असल्यास त्या ठिकाणी बसून आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप करायची. त्या ठिकाणी बसून तुम्ही शनी चालीसा देखील म्हणू शकतात, विष्णू सहस्रनाम म्हणू शकतात. जे तुम्हाला म्हणणं शक्य आहे ते तुम्ही नक्कीच ती सेवा करू शकतात. या व्यतिरिक्त ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अतिशय प्रभावशाली आहे. इतका मंत्र जरी तुम्ही म्हटलं तरीही चालणार आहे, पण पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी या व्यतिरिक्त आर्थिक समस्या सातत्याने निर्माण होत असतील तर अशा पद्धतीने आपण जर पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावून प्रदक्षिणा घातल्या तर त्याने देखील आपण जे काही कामधंदा करतो, जो काही आपला व्यवसाय आहे त्यामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, आज शनी प्रदोष आहे, ही संधी अजिबात दौडू नका. या दिवशी ज्या ज्या ठिकाणी सांगितलं आहे त्या त्या ठिकाणी दिवा लावण्याचा आवर्जून प्रयत्न करा. आता हे झालं दिव्याच्या बाबतीत. आता आपल्या पतीवरून आणि मुलांवरून आपल्याला काय वळून टाकायचं आहे तर तुम्हाला काळे तीळ उतरवून टाकायचे आहे. बघा, इडापिडा जाण्यासाठी, नकारात्मकता घालवण्यासाठी किंवा कोणाची वाईट दृष्ट लागली असेल तर ती काढण्यासाठी आपल्याला आपल्या मुलांवरून, पतीवरून 7 वेळेस काळे तीळ उतरवायचे आहे. तीळ घेताना अगदी थोडेसे घ्या. थोडेसे तीळ का घ्यायचे तर आपल्याला ते नंतर उत्तर दिशेला टाकून द्यायचे आहे, त्यामुळे घेताना अगदी थोडेसे घ्या.
आता अशा प्रकारे तीळ उतरवून टाकताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे, सकारात्मक विचार ठेवायचे आहे, आपल्या मुलांची, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता बऱ्याचदा असं होतं की हे जे उपाय आपण सांगत असतो ते आपल्या पतीसाठी, मुलांसाठी सांगतो, मग महिलांना कोणाची दृष्ट लागत नाही का, मुलींना लागत नाही का, असा प्रश्न देखील तुम्हाला पडू शकतो. तर हे बघा, हा जो उपाय आहे तो घरातील प्रत्येक सदस्यासाठी केला जाऊ शकतो. फक्त महिलांच्या बाबतीत एक गोष्ट अशी घडते की ती नेहमी आपल्या पतीचा, आपल्या मुलांचा विचार करते, म्हणून बऱ्याचदा असा उल्लेख केला जातो. पण जर पतीने आपल्या पत्नीवरून अशा प्रकारे तीळ उतरवले तर निश्चितच तिला देखील त्याचा लाभ बघायला मिळतो. तर स्वामी भक्त हो, घरातील प्रत्येक सदस्यासाठी हा उपाय प्रभावीच ठरणार आहे, त्यामुळे आवर्जून करून बघा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी पडले जाणारे प्रश्न म्हणजे मासिक धर्म असेल तर उपाय केले तर चालतील का, तर नाही. मासिक धर्म असेल तर तुम्ही उपाय नाही करू शकत. घरातील दुसरी व्यक्ती असेल तर नक्कीच करू शकते. मुलांसाठी वडिलांनी जरी हा उपाय केला तरीही चालणार आहे. फक्त उपाय करताना त्या व्यक्तीच्या मनामध्ये तेवढा सकारात्मक भाव हवा. बऱ्याच जणांना असं वाटतं की ही अंधश्रद्धा असते, पण हे बघा, आपल्याला कष्ट चुकत नाही. विद्यार्थी असतील तर त्यांना अभ्यास करणं गरजेचं आहे, आपल्याला पैसा हवा असेल तर कष्ट करणं गरजेचं आहे, पण त्यासोबतच दैवी शक्तीची साथ हवी असेल तर छोटे छोटे उपाय करणं देखील गरजेचं आहे. कारण या उपायांनी आपल्या पत्रिकेतील जी ग्रहांची स्थिती आहे ती उत्तम राहण्यासाठी मदत मिळते आणि म्हणूनच आपल्याला हे उपाय करायचे असतात, भगवंताची सेवा करायची असते. सेवा केलेली कधीही वाया जात नाही. उपाय देखील हे यशस्वीरित्या काम करत असतात. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर कमेंट करून तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.